हे dinkacheladu बघा किती खुसखुशीत झाले आहेत, अगदी सहज तुटतात. dinkacheladu बनवणं हे फार सोपं आहे, पण प्रॅक्टिस नसल्यामुळे आपल्याला ते जमत नाही. म्हणूनच आज आपण स्टेप बाय स्टेप कृती बघणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघितला की अगदी पहिल्यांदासुद्धा लाडू न चुकता बनवू शकाल. रेसिपी सोपी आहे, चला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, the delicious फाईल्समध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. डिंक आणि खोबरं हे पाव वाटी आणि बाकी सर्व ड्रायफ्रूट्स मी एक एक वाटी घेतलेलं आहे. सर्व ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेऊ. पॅनमध्ये दोन चमचे तूप घालायचं आणि डिंक तळून घ्यायचं आहे. डिंक तळताना तूप व्यवस्थित गरम असायला हवं, म्हणजे डिंक आतपर्यंत छान शिजणार. पॅनमध्ये पुन्हा तूप घालून गरम करायचं आणि बाकी जिन्नस भाजून घ्यायचे आहे. फार जास्त वेळ नाही, परंतु दोन ते तीन मिनिटे मंद आचेवर हे सर्व भाजून घेऊ, म्हणजेच यातला कच्चेपणा निघून जातो आणि लाडू हे जास्त काळ टिकतात. ड्रायफ्रूट्स कट करूनच भाजून घ्यायचे, म्हणजे थंड झाल्यानंतर मिक्सरला वाटताना कुठलाही त्रास होणार नाही. सर्वप्रथम आपण खारीक बारीक वाटून घेऊ. घरात लहान बाळ असल्यामुळे हे सर्व जिन्नस जेवढं शक्य होईल तेवढे बारीक वाटून घेतलेले आहे. अक्रोड, किसमिस आणि पिस्ता हे तुपात न भाजता मी डायरेक्ट मिक्सरला बारीक करते आहे. लहान मुले नीट चावून खात नाही, त्यामुळे मी हे बारीक वाटण केलं आहे. आता वाटून घेऊ काजू, बदाम आणि खोबरं. हे सर्व जिन्नस तुपात भाजून झाले की आधी थंड करायचे आणि नंतरच वाटायला घ्यायचे. तुम्ही हे वाटण हवं तर जाडसरसुद्धा वाटू शकता. अगदी थोड्या प्रमाणात मी सर्व प्रकारच्या बियासुद्धा वाटून घेते आहे. आता वाटायचा आहे तळलेला डिंक. तळलेला डिंक हाताने सुद्धा बारीक करू शकता, परंतु त्याला टाईम लागतो, म्हणून आपण मिक्सरलाच वाटून घेऊ. लाडू नीट पचायला हवे म्हणून मी इथे जायफळ आणि विलायचीची पूड घातली आहे. मी इथे साखर किंवा गूळ काहीही घातलेलं नाही. इथे आपण पूर्ण एक वाटी तूप वापरलेलं आहे, म्हणजेच आधी ड्रायफ्रूट्स भाजताना आणि बाकी शिल्लक राहिलेलं या पावडरमध्ये घातलं आहे. वाटणामध्ये काही गडे झाले असतील तर ते हाताने फोडून घ्यायचे. आपल्या दोन्ही तळहातांना तूप लावून छान लाडू बांधून घ्यायचे आहे. तुम्हाला हवे तसे लहान मोठ्या आकाराचे लाडू बांधून घ्या. सर्व लाडू अगदी घट्ट बांधून घ्या, म्हणजेच लाडू फुटणार नाही. डिंक हा उष्ण असतो, त्यामुळे लाडू हे मीडियम आकाराचेच बांधायचे, म्हणजेच एका वेळी जास्त डिंक पोटात जाणार नाही. आणि हो, तुम्ही जर प्रेग्नंट असणार तर dinkacheladu चालणार नाही, म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये डिंक हा वर्ज्य आहे. मध्ये जर तुम्हाला वाटलं की मिश्रण हे कोरडं पडतंय तर हाताला थोडं तूप घेऊन परत लाडू बांधायचे. तर ही आहे आजची आपली साधी सोपी रेसिपी. खरं तर हे लाडू हिवाळ्यामध्ये खातात, परंतु पावसाळ्यामध्ये सुद्धा इकडे फार थंडी आहे, त्यामुळे मला करावेसे वाटले.
व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.